मुंबईतल्या वांद्रे पश्चिमेला असलेलं जॉगर्स पार्क सध्या चर्चेत आलंय. पार्कमध्ये जॉगिंगला येणाऱ्या नागरिकांनी सध्या एक स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. कशासाठी तर मनपाने लावलेली ही नोटीस. एक जुलैपासून जॉगर्स पार्क बाहेर असलेल्या पार्किंगसाठी पालिकेनं पैसे आकारण्यास सुरुवात केली आहे. यालाच इथल्या स्थानिकांनी विरोध केला आहे आणि याच परिसरात राहणारे माजी आमदार कृपाशंकर सिंग यांनीही प्रश्न उपस्थित केलेत.
आता एक जुलैपासून पे अँड पार्क कशासाठी? इथे काय तुमचं पे अँड पार्क जागा आहे का? हा रोड आहे. लोक येतात, अर्धा तास एक तास फिरून मतलब जातात. तुम्ही तुम्ही कॉर्पोरेशननी जर तुम्हाला रेव्हेन्यू पाहिजे, खूप ठिकठिकाणी आपला ग्राउंड इन्क्रोच झालेला आहे, कारण तिथे तुम्ही इथे बाजूला इन्क्रोच होत आहे ते दिसत नाही कॉर्पोरेशनला, ते मतलब तिथे इन्क्रोचवर थांबवा.
पाहायला गेलं तर आम्हाला कधी कोणीही काही सांगितलं नाही पे अँड पार्क करायचं आहे म्हणून. आणि इथं आम्ही गाडी घेऊन येतो. आता आम्ही बुजुर्ग लोक आहेत, सिनियर सिटीजन लोक आहेत, इथं गाडी घेऊन येतो तर आमच्यासाठी कम्फर्टेबल असतं की आम्ही ते गाडीमध्ये बसतो या त्यांचे ड्रायव्हर येतात तर ड्रायव्हर बसून ते निघून जातात. आणि तुम्ही अगर सांगताल की पे अँड पार्क आहे तर मग आम्हाला पंधरा वीस मिनिटामध्येच बाहेर निघून जावं लागेल की अरे बाबा आम्हाला वेळ झाली, आता आम्ही ग बा आम- हे फॉरेन तर नाही ना, पण हे पे अँड पार्क कधी करायला नको आहे, कारण हे सुरूपासून आम्हाला फ्री मिळालेलं आहे तर फ्रीच झालं पाहिजे.
मी काय सांगतो, मी रोज सकाळी इथे येतो, मला फक्त वीस मिनिट भेटत आहे एक्सरसाइजला. मी आमची गाडी घेऊन येतो इथे, फक्त वीस मिनिटच्या मी जॉगिंग करतो आणि नंतर मी कामातला निघतो. तुम्ही अगर पार्किंगचा चार्ज मारणार, मी नाही येऊ शकत. It's too expensive for me. तरी मी काय सांगतो, डू तुम्हाला काय पाहिजे? हेल्दी सोसायटी पाहिजे की अनहेल्दी सोसायटी पाहिजे, तेच मी विचारतो.
कि इवन अगर आप पाँच दस मिनट के लिए भी आते हैं पार्क के अंदर कि अपने बच्चे को छोड़ के चले जाएंगे, फिर बाद में आके उसको लेके जाएंगे, तो वो दस मिनट के लिए भी आपको आधे एक घंटे का पार्क का पैसा देना पड़ेगा. फिर अपने बच्चे को आप लेने के लिए अगर आ रहे हैं तो उस वक्त भी फिर से डबल देना पड़ेगा. तो हम तो अपोज ही करेंगे कि यहाँ पे कोई चार्ज नहीं होना चाहिए.
पार्किंगसाठी इथं एका तासाचे पंचेचाळीस रुपये आकारले जात आहेत. पालिकेनं हे जॉगर्स पार्क जर नागरिकांच्या सुविधेसाठी केलं असेल तर पार्किंग शुल्क आकारलं जाऊ नये अशी नागरिकांची मागणी आहे. पण याची दुसरी बाजू अशी की ज्या ठिकाणी पार्किंगची सुविधा आहे तिथं फक्त पार्कमध्ये येणारेच लोक वाहनं पार्किंग करतात असं नाही. जॉगर्स पार्कात न येणारे लोकही पार्किंगचा वापर करत आहेत असं काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे पार्किंग शुल्क आकारलं तर अशा गोष्टींना कदाचित आळा बसू शकेल. अर्थात जॉगर्स पार्कमध्ये येणाऱ्या नागरिकांची संख्या त्यापेक्षा नक्कीच जास्त आहे, जे स्वाक्षरी मोहिमेतून स्पष्ट झालंय. त्यामुळे पार्किंग शुल्काच्या मुद्द्यावर नेमका काय तोडगा काढला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वांद्रे.